चालू करू का? सर्व एक मिनिट. सर्व पत्रकारांचे स्वागत. आज भीम जयंतीच्या सगळ्यांना माझा मानाचा जय भीम. परवा झालेल्या गाजाफुकी पत्रकार परिषदेला उत्तर देण्यासाठी आम्ही आलो. त्यासाठी त्यांनी जे काल परवाच्या पत्रकार परिषदेमध्ये खासदार साहेबाची बदनामी केली, छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केली, त्याचा तर काय अभ्यास नाही, काय नाही, काय नसताना. आणि खासदार साहेबांनी काय केले आत्ताच आमचे नेते श्यामभाऊ पवारांनी सांगितलं काय किती निधी दिला काय नाही. मला त्यांना एवढंच सांगायचं आहे की बाबा उंटाचा मुक्का घ्यायला जाऊ नका. लोकसभा मतदारसंघातील 6 आमदाराला पुरून उरलेला ही खासदार आहे आणि कुठे एक आमदाराची उदबत्ती लावा लागला तुम्ही त्यांच्यासमोर. माझं एवढंच म्हणणं आहे, खासदार साहेबाची बदनामी करू नका, तर तुळजापूरची बदनामी थांबवा. तुम्हीच लोक आहेत, तुम्हीच आरोपी आहेत आणि तुम्हीच हे करताय सगळं षडयंत्र आणि तुम्हीच म्हणतायत का म्हणजे दोन्हीकडून तुम्हीच वाजवा. आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये आमचे मोठे बंधू एक होते विशाल भाऊ रचकरी, त्यांनी माझं नाव घेऊन सांगितलं की असं मी 5 तर लग्न, मी 5 जर लग्न जमले का 25 लग्न जमले सगळ्या गावाला माझ्या मित्राला सगळ्याला माहिती आहे, तुम्ही काय आहेत काय नाही. आणि त्यांचं म्हणणं असं होतं की मीडियासमोर आले की मी काय बोलतो, खपले नावाला कुठल्या मीडियाची गरज नाही ना काय नाही, हे नावच पहिल्यापासून प्रसिद्ध आहे, आम्हाला प्रसिद्धीची काय गरज नाही. माझ्या आजोबा माणिकराव खपले त्यांचं नाव महाराष्ट्रात नाही तर कर्नाटक आंध्रामध्ये सुद्धा आहे. उगा आम्ही मीडिया दृष्टी येऊन बोलत नाहीत, तुम्ही आपल्या आमदार साहेबाचं कडे घेऊन काय बी करायला जाऊ नका, एवढीच माझी विनंती.